वरील उपस्थित सर्व मान्यवर आणि पुरस्काराच्या निमित्ताने का होईना उपस्थित जास्तीत जास्त संख्या महिला बहिणींची आहे आणि बंधू, या सर्वांना मी थोडक्यात माझे मत व्यक्त करते. आम्ही सावित्रीच्या लेकी. रमाई पुरस्कार देण्यासाठी आम्हाला राहुरीच्या युगंधरा ग्रुपला इथे आमंत्रित केले, त्याबद्दल सोनालीताईंचे मी प्रथम आभार मानते. हो, आहोतच आम्ही खरं तर सावित्रीच्या लेकी, कारण आम्हाला दिला जन्म ती सावित्रीच आहे. आत्ताच थोडेच दिवस झाले सावित्रीबाई फुले यांची जयंती आम्ही अतिशय उत्साहाने साजरी केली. खरं तर त्यांच्यामुळे आम्हाला शिक्षणाची संधी मिळाली. त्यांनी त्या काळातही ज्या पद्धतीने संघर्ष केला हे सर्वांना माहितीच आहे. आणि आत्ताही अतिशय अशिक्षित वर्ग आहे तर तोही शिक्षित झाला पाहिजे. खरं तर मोबाईल आणि डिजिटल युग यामुळे समाजामध्ये जे काही तोटे झालेले आहेत ते प्रत्येक सावित्री आपल्या घरातील सर्वांना सांगत असते. खरं तर सोनालीताई आणि बाकीच्यांनी जे जे काही सांगितलं ते ऐकून म्हणजे मला असं वाटतं की मी खूप थोडक्यात बोलावं, कारण बाकीच्यांना पण संधी मिळाली पाहिजे. मोबाईलचा चांगल्या कामासाठी उपयोग करा. सावित्रीबाईंनी ज्या पद्धतीने आपल्या पतींच्या खांद्याला खांदा मिळवून जे कार्य केलं, तसंच आपल्यालाही प्रत्येकाला घरातूनच प्रोत्साहन मिळालेले असते. म्हणून तर आज माझं पहिलं अशी वेळ आहे की मी व्यासपीठावर तुमच्या सर्वांच्या समोर बोलते आणि निर्भयपणे बोलू शकते. म्हणजे मलाही असं वाटलं नाही की मी बोलू शकेल. विद्याताई मला म्हटल्या की मनीषा तू बोलतेस का? मला प्रश्न पडला हो म्हणू की नाही, पण का मी आज संधी सोडू ना, मला जर संधी मिळालेली आहे तर कधी पण आहे ना संधीचा उपयोग करूनच घेतला पाहिजे. त्याशिवाय आपण कोणतंच कार्य पुढे धडाडीने करू शकत नाही. मला फक्त आता माझ्याविषयी असं सांगायचं आहे की माझे पती डॉक्टर असल्यामुळे थोडंसं मला त्या विषयावर सांगावं असं वाटतं आहे. आज थोडं विषयांतर होईल माझ्याकडनं, पण मला माफ करा, कारण आरोग्याची काळजी घेणं ही खूप गरज आहे. काही काही गोष्टी या prevention is better than cure अशा कराव्या लागतात. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये मी पडले होते. माझ्या डाव्या गुडघ्याला खूप मार लागला होता, पटेला फ्रॅक्चर होतं. पण आज मी एकटी इथे येऊन तुमच्यासमोर बोलू शकते, याच्यावरून तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे आपलं स्वतःचंच कर्तव्य आहे. बाकीचे आपल्याला साथ देतात, पण आपणच आपलं आरोग्य जपलं पाहिजे.
आता त्या आणखी एक सांगायचं की आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पाण्याची बचत करण्याची खूप गरज आहे. आता हे महिला वर्गाला सांगण्याची गरज नाही, पण तरीसुद्धा सांगायला काहीच हरकत नाही. खरं तर सावित्रीबाईंनी आम्हाला ज्ञानाचं इतकं मोठं भांडार उभारून दिलेलं आहे की त्याचं जर वाचन केलं तर असं वाटतं की आपल्याला त्यातलं काहीच माहिती नाही. जे नवीन आहे ती शिकण्याची संधी आपण सोडायला नाही पाहिजे. नाविन्याचा नेहमी ध्यासच घेतला पाहिजे. Thank you.